माय बाई, कौसाबाईला फोन करायचंच राहिलं. माय बाई, मला आठवणच नाही राहिली. फोन करतो कौसाबाईला, नाही तर कौसाबाई म्हणेन की माझी तब्येत खराब आहे. माहिती आहे पंचफुलाले, तरी पंचफुलाने एक फोन नाही केला मला. चल माय बाई, फोन करतो, नाही तर बाई तर मला माहिती आहे कशी आहे, तर छोटीशी गोष्ट घेऊन बसते. चल माय बाई, फोन करतो पहिले. आता मी काय म्हणत होती? काय म्हणत होती म्हणणं माय बाई, काय काम होतं माझ्यासोबत? तर मी म्हणून राहिली होती की आज भाजी कायची करू बा, तेच विचारायला आली होती तुम्हाला. कर ना माय बाई, कायची भाजी करणं का बुढी का मलाच विचारत राहायची कायची भाजी करू, कायची भाजी करू. करणं तर म्हणानं आहे ना, सरस तर भाजीच आहे फ्रीजमध्ये, करणं कायची. ते पालक खराब होऊ राहिली ना फ्रीजमध्ये, डाळ पालक बनव. हो, डाळ पालकच बनवणार होती मी, पण मी म्हटलं विचारून घ्या एक बार तुम्हाला कायची भाजी बनवतं. मला वाटलं मग तुम्ही म्हणसान याची भाजी केली आणि त्याची भाजी केली, कल्ला करसान, म्हणून मी विचारलं बा तुम्हाला कायची भाजी करू तर. कर ना डाळ पालक कर, खातात सरे सरायला आवडते डाळ पालक. किती दिवसाची आणून ठेवल्या फ्रीजमध्ये, खराब होऊ राहिली ते, तोडताड करून ठेवल्या फ्रीजमध्ये, बनवून नाही घ्यायला पाहिजे होती का तुला? नाही, मी ना म्हटलं पालक पनीर बनवीन म्हणून ते पालक मी ठेवेल होती. काऊन नाही बनवली मग पालक पनीर एवढ्या दिवसाची? जीवन जिले 2-3 दिवस झाले सांगितलं होतं मी ना पनीर आणा पनीर आणा, ते काही घेऊनच नाही आले म्हणून काही बनवूनच नाही झालं. काय माय बाई, तुम्ही बी, तुम्ही तसे आणि तुमचे नवरेही तसेच बापा. एक काम सुतावर नाही आहे तुमचं, एक काम नाही आहे सुतावर. चल सुप्रिया, इथून भागण्यातच भलेही आहे, नाही तर चालू करीन बुडी. आमच्या जमान्यात आम्ही असं करत होतो आणि तसं करत होतो आणि आम्हाला हे नव्हतं भेटत आणि आम्हाला ते नव्हतं भेटत. चला बाप्पा, हे टेप रेकॉर्डर चालू व्हायच्या पहिले आपल्याला इथून भागायला पुरते. आमच्या वेळेस तर काही भेटत नव्हतं भाजीचं, आम्ही कसे दिवस काढले आमचं आम्हाला माहीत. आता आता येतो मी. मी ना गॅसवर दूध ठेवलं, नाही तर दूध चाललं जाईल माझ्या खाली. येतो मी. काय कशी पाहून गेली, तिला वाटलं आता बोलते मला, तर बातच पाय काढला बाईनं. काय करावं माय बाई, यायचं बी तीन रंगाच्या तीन सुना आहे बापा मायवाल्या, काय यायच्या नांदी लागून फायदा आहे. चल माय बाई, मी कौसाबाईला फोन करतो, नाही तर कौसाबाईला फोन करायची आताही आठवण राहील नाही मला. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता त्या नंबरपर्यंत आम्ही सध्या पोहोचू शकत नाही. कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. काय माय बाई, हे बाईच बोलत राहते, आम्ही पोहोचू शकत नाही, पोहोचू शकत नाही. किती वेळा फोन केला तर म्हणते आम्ही पोहोचूच शकत नाही म्हणते. काय माय बाई, हट बापा, आताही फोन नाही लागला कौसाबाईले. कौसाबाई येतो म्हणे, येतो येतो म्हणे, आणि तब्येतच खराब झाली, काही येणंच नाही झालं त्याचं. आली असती तर कशी माझ्या सपोर्टमध्ये राहते ते. पंचफुला, फोनवर बोलू राहिली का तू? हो ना बाई, फोन लावला होता ना कौसाबाईला फोन लावत आहे, पण काही फोनच नाही लागू राहिला, तिथं पोहोचू नाही शकत म्हणते, अशीच म्हणून राहिली माय बाई ते बाई, काही फोन नाही लागू राहिला. ऐ माय बाई, फोन नाही लागू राहिला का? सकाळीच तर मी फोन लावला होता, कौसाच्या सुनीनं फोन उचलला होता. मी विचारलं कौसाची तब्येत कशी आहे म्हटलं, आता कसं वाटते तिले? तिची सून म्हणे आता तब्येत चांगली आहे म्हणे थोडी आत्याची, पण गलाट पण आहे म्हणे खूप म्हणे, तर आज सलाईन लावले नेणार आहेत म्हणे माझ्या घरचे. तर रामेश्वरनं नेलं अशी आज कौसाले दवाखान्यात नाही सलाईन लावाले. ऐ माय बाई, गलाट पण आहे म्हणते का? माय बाई, चांगलं सून लागलं मग कौसाबाईले तर. हो वा, चांगलं सून लागलं तिले. तिले पहिलेच म्हणतो मी, बाई घुमत नको जाऊ, ऊन लय आहे, ऊन लय आहे. ऐकते कुठं ते? ऐकत नाही. म्हटलं आपलं घर भलं आपण भलं, काय झालं लागते कुठं गावात नाही इकडल्या तिकडल्या गोष्टी करायला. ते ऐकते का कोणाचं? ऐकत नाही ते. तिला म्हटलं घरात नाहीच राह, काही राहत नाही घरात नाही, इकडे तिकडे घुमायलाच पाहिजे तिले. हां, कसं गमत नाही बाईले घरात नाही, घरातल्या घरात काय गमते बुड्या माणसाले. थोडंसं घुमलं फिरलं तर दिमाग थोडा फ्रेश राहते, म्हणून जात असतील थोडं गावात नाही घुमायला, गोष्टी करायला. मग गमत नाही घरात तर मंदिरात जाऊ ना माझ्या बुड्या माणसानं, मंदिरात जा, मंदिरात बसावं, तिथं साफसफाई करावं, तिथं करा थोडे कामधंदे. काय होते मंदिरात गिंदिरात गेलं तर? नाही, तिला मंदिरात गिंदिरात जाणं नाही पाहिजे. तिला पाहिजे हिच्या घरी जाऊ दे, तिच्या घरी जाऊ दे, हिचं घर पुंजू दे, तिचं घर पुंजू दे, बस चुगल्याच करत राहते. म्हणून तिला ऊन लागलं. काय जा लागते आपलं घरदार सोडून, मस्त घर आहे, कूलर आहे, कूलरमध्ये बसा.
हा बाय बाई, मग आपल्याला ते बाई शिदं बोलणं. आता ते माई बहीण असो का कोणी असो, मी तर शिधीच बोलतो माय. मी काही अशी चोपड्यासारखी काही बोलू नाही शकत. जे खरं आहे ते खरं आहे. हो बाई, खरंच बोलायला पाहिजे. मला बी शिधं बोलणं येते माय. भले की मी तोंडावर बोलून देतो, मग मनात नाही काही नाही राहत. जे आपल्या मनात नाही असलं ते आपल्या तोंडावर राहते. शिधं शिधं बोलून देतो बापा आपण. पाय माय बाई पंचफुला, मी तुला काय म्हणायला आली होती आणि काय कोण्या गोष्टीत नाही राहिली. सांगा ना बाई, काय म्हणून राहिल्या होत्या? मी म्हणून राहिली होती, चल ना मंदिरात नाही, मंदिरातून येऊन एक लोटा जल चढून. हो बाई, चला ना, चला मंदिरात जाऊ, एक लोटा जल चढून येऊ, चला. चाल मग.
या या आजीबाई, काय म्हणते तब्येत आता?
काय म्हणते बापा तब्येत? तब्येत तर खराबच आहे. पुरं गलटपणा आला बापा, पुरा गलटपणा आला. असे हात पाय एकदम इरल्यासारखे वाटतात डॉक्टर साहेब, पुरे इरल्यासारखे वाटतात.
हो आजीबाई, आता तुम्हाला ऊनच लागली होती चांगली जबरदस्त, तर काय करू शकतो आता? तुम्हाला 2-3 सलाईना लावून देतो मी, मग तब्येत तुमची चांगली होऊन जाईल, मग टणटण होऊन जासान.
हो बाप्पा डॉक्टर साहेब, लवकर टनटन करा मला. मला अमरावतीला जायचं आहे, गावाला जायचं आहे. मला गावाला जातो म्हटलं आणि तब्येतच खराब झाली बाप्पा माईवाली. करा बाप्पा, माझी तब्येत लवकर लवकर चांगली करा.
पहा डॉक्टर साहेब, सांगा बरं या बुडीला थोडंसं समजावून. किती ऊन आहे बाहेर, किती ऊन आहे, तरी म्हणते मला गावाला घुमायलाच जायचं आहे म्हणते बा. हा एवढं ऊन लागलं, किती पैसा लागत आहे दवाखान्यात नाही, किती पैसा लावला, तरी म्हणते की मला घुमायलाच जायचं आहे म्हणते, अमरावतीला जायचं आहे, अमरावतीला जायचं आहे, एकच नादा धरलेला आहे बुडीनं.
चुप बसा हो बाप्पा तुम्ही, तुमच्याच छान ऊन लागलं मला. हां, इकडे चालली तिकडे काय चालली, तिकडे चालली तिकडे काय चालली, घुमायला काय चालली, हां निरा नाटच लावत राहता मला. तुमच्याच छान ऊन लागलं मला.
घ्या अरे बापा, ही बुडी तर उलटीच आपल्या अंगावर येते बापा. काही दोन गोष्टी चांगल्या सांगा, आपल्यालाच बोलते.
तुम्ही मला एकही गोष्ट सांगू नका, दोन गोष्टी तर दूरच्याच गोष्टी आहे.
कर बापा, तुझ्या मनात जसं येते तसं कर. राहू द्या बाबा, आईची तब्येत नाही आहे चांगली, आईचा दिमाग बरोबर चालू नाही राहिला, काही बोलत राहते, कुकडी बोलत राहते. जाऊ द्या, राहू द्या, आता हे डॉक्टर बी ऐकू राहिले आपल्या गोष्टी, जाऊ द्या, दवाखान्यात तमाशे नका करू. काय झालं आजीबाई, काहून एवढ्या रागात आहे तुम्ही? ऊन पानं किती आहे बाहेर, ऊन होऊ द्या कमी, मग जा तुम्हाला जिथं घुमायला जायचं आहे तिथं. तब्येत तोपर्यंत आपली चांगली करून घ्या तुमची वाली तुम्ही.
हो ना बा डॉक्टर साहेब, माझी तब्येत लवकरात लवकर चांगली करून द्या बा मला. पहा ना डॉक्टर साहेब, किती बोलते बुडं मला. हां, दवाखान्यात बी बाबर किती बोलत आहे, म्हणून तर मी घरी थांबत नाही. घरी बी असली ना तर मागच लागत राहते बुडं, म्हणून मी घरी नसतो थांबत. या गावून त्या गावाला, त्या गावून त्या गावाला घुमत राहतो.
हो आजीबाई, घुमा तुम्ही, घुमायला मनाई नाही आहे तुम्हाला, घुमा, पण ऊन कमी होऊ द्या. ऊन कमी झालं की मग जिथं घुमायचं आहे तिथं घुमा, आता सध्याशी कुठं जाऊ नका.
हो डॉक्टर साहेब, ऊन कमी झाल्यावर जाईन मी, पण माझी तब्येत चांगली करून द्या बा पहिलेसारखी टणटण. न मला असं एकदमच गलाटसारखं वाटते, असं गलाटपणासारखं वाटते, असं डोकं घुमते, चक्कर येते. माझी तब्येत चांगली करून द्या बा.
हो आजीबाई, तुमचा बीपी लो आहे, बीपी लो झालेला आहे तुमचा, म्हणून तुम्हाला असं डोकं घुमल्यासारखं वाटते, चक्कर येते. तुम्हाला देतो ना मी मस्त सलाईन देतो, चांगली सलाईन लावून देतो, विटॅमिनचे इंजेक्शन देतो तुम्हाला, तब्येत चांगली होऊन जाईल तुमची.
हो बा, चांगली सलाईन लावून द्या मला.
बरं लेटा तुम्ही पलंगवर लेटा, मी तुम्हाला चेक करतो, मग तुम्हाला सलाईन लावून देतो.
हो बा डॉक्टर साहेब, चांगली सलाईन लावून द्या मस्त मला.
हो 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 हो, चांगली सलाईन लावून देतो आजीबाई, तुम्ही लेटा तर खरी पहिले.
हो बाप्पा.
आई लेटतं का? हात पकडू तुझ्याला?
नाही नाही, लेट तुम्ही.
कौसा पडशील गिडशील का बाप्पा खाली, पकडू का हात घेत?
नाही नाही, राहू द्या तुम्ही, तुम्ही काही एवढी माझी सेवा नका करू, माहीत आहे मला, बोलत राहता मला.
बाय बापा, ह्या बुढीले चांगली म्हटलं तर वांगलंच लागते बाप्पा, कधी धड बोलत नाही माझ्यासोबत. डॉक्टर साहेब, नेमकं काय झालं मग आईले? काहून असं चक्कर येते म्हणते, असं इरल्यासारखं वाटत आहे, हातपाय गळल्यासारखे आणि डोकं घुमते म्हणते, काही जास्त प्रॉब्लेम तर नाही आहे ना मग आईले? नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. ऊन पानं राजीव किती आहे, ऊन पानं किती आहे. आपल्यासारखे जवान जवान लोक घायल राहिले, ते तर वयस्कर आहे आजी, म्हणून काही नाही. ऊन लागलं आजीले, चांगलंच जबरदस्त ऊन लागलं म्हणून तसं वाटत आहे. देतो ना मी सलाईन गिलाईन लावून देतो, गोळ्या औषधं देतो, चांगली होऊन जाईल त्याची तब्येत. हो का डॉक्टर साहेब? लवकर मग आईले पहिल्यासारखं करून द्या बा, माईची तब्येत चांगली करून द्या, नाही तर काही चांगलं वाटत नाही आम्हाला. माईची तब्येत चांगली नाही आहे तर गमत नाही मला. नाही नाही, तब्येत चांगली होऊन जाईल, मी लावून देतो ना, चांगली सलाईन लावून देतो. दिवसातून 4-5 वेळा तुमच्या आईला काय करायचं माहिती आहे का? एक गिलासभर पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडीशी साखर टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं, घुमवायचं आणि ते साखर पाणी तुमच्या आईला प्यायला द्या. तुम्ही दिवसातून 3-4 वेळा करा, तुमच्या आईला चक्कर येणं, डोकं घुमणं कमी होऊन जाईल. ठीक आहे ना डॉक्टर साहेब? ठीक आहे. आजीबाई, तुम्ही लेटलेच नाही का अजून? लेटा ना पलंगवर, मी तुम्हाला चेक करतो ना मग.
बरं पप्पा. काय गड्या, काही समजून नाही राहिलं मला, काय करून काय नाही तर. मी काही गलत तर नाही सोचू राहिली ना दीपकजीच्या बाऱ्यात? काही गलत तर नाही सोचू राहिली ना मी? पण मी काही गलत बी तर नाही सोचू राहिली. असं थोडी ना, आमची पण मित्र आहे, आम्ही पण मित्रासंग बोलतो, पण आम्ही असं थोडी ना बोलतो एकदम मिठी मारून आणि असं आणि तसं. कशा गोष्टी करत होते ते दोघं. हो ना हो, याचं पहिले काहीतरी चक्कर होतं बहुतेक, काही ना काही चक्कर होतं म्हणूनच हे असे बोलत होते. काय करू, कोणाला सांगू, काय करू, काही समजून नाही राहिलं मला. पण दीपकजी तसे वाटत नाही असे असतील म्हणून. असेल त्याचं चक्कर पहिले तिच्यासोबत, पण आता नशीन, आता थोडी ना चक्कर होणार चालू, आता तर लग्न झालं ना त्याचं. मला नाही वाटत दोघांचं चक्कर गिक्कर असेल म्हणून. पहिले असेल ते असेल, पण आता नशीन. आता असे आहे नाही म्हणा दीपकजी, असे चेहऱ्यावरून तर काही वाटत नाही बा. पण माणसाचं काही सांगता नाही येत बा, चेहऱ्यावरून अलग दिसतात आणि अंदरून अलग असतात. कोणाच्या अंदरचं कोणा सांगितलं नाही. आता 2 महिने लग्नाला झाले आमच्या. मी ना किती ओळखलं त्याला, कशा आहे काय आहे, काही समजूच नाही राहिलं मला, काय करून काय नाही तर. सांगू का गड्या वहिनीले? वहिनीले सांगू का असं असं आहे म्हणून? नाही नाही, वहिनीला नाही सांगत, मग फालतूच्या फालतू घरात नाही माहीत पडेन आणि आईला टेन्शन येईन असं तसं. जाऊ दे, काही सांगत नाही वहिनीले.
कविता, अशी काऊन बसली तू एकट्यात नाही? काय विचार करू राहिली? काय झालं तुले?
दीपकजी, एवढे भोले नका बनू तुम्ही. जसं काही तुम्हाला काही माहीतच नाही मला काय झालं तर. काय मला काय झालं तुम्हाला माहीत नाही का?
अरे तेच गोष्ट घेऊन बसली का तू? तुला सांगितलं ना, काही नाही आहे तिच्यातनी मायातनी चक्कर. मोहिनी चांगली पोरगी आहे, ते पहिलेपासूनच तशी आहे, ते बोलायला फ्रँक आहे थोडीशी, असं काही आहे नाही. आम्ही पहिलेपासूनच असं बोलतो. असं जसं तू समजू राहिली ना तसं काहीच नाही आहे, काहीच नाही आहे तसं.
मग ते अशी काऊन म्हणत होती, तू यासारखा पोरगा भेटलाच नाही म्हणून मी लग्न नाही केलं असं तसं, असं काऊन बोलत होती मग ते?
मजाक करत होती ते, असं काही नाही आहे, मजाक करत होती.
आणि असं मिठी मारून बोलणं शोभते का तुम्हाला? शोभते का तुम्हाला मिठी मारून बोलणं? मागं तुमची बायको उभी आहे, ते बी तुम्हाला भान नाही. ते दिसल्याबरोबर तिला मिठी मारली तुम्ही ना. नाही नाही बा, हे माझ्या डोक्यातून निघूच नाही राहिली गोष्ट, गोष्टच नाही निघू राहिली माझ्या डोक्यातून.
जाऊ दे, जास्त विचार नको करू तू, काही विचार नको करू. चल आपण बाहेरून घुमून येऊ.
मी नाही येत घुमायला, माझ्या मूड नाही आहे घुमायला याचं.
आता एवढ्या दूर आलो आपण मुंबईले अन का बसून राहशील का रूममध्ये? चल ना थोडं घुमून फिरून येऊ ना, मग बार बार यायला भेटते का घुमाले? चल ना येऊ ना घुमून.
नाही नाही दीपकजी, माझी इच्छा नाही आहे, मी नाही येत.
बरं नको येऊ. जेवायला तर चल रेस्टॉरंटमध्ये, जेवण करून येऊ ना.
नाही नाही, मी नाही येत, रेस्टॉरंटमध्ये बी नाही येत. तुम्ही माझ्यासाठी रूमवरच जेवायला घेऊन या, लागेल तर तुम्ही जेवा रेस्टॉरंटमध्ये जाऊन, मी नाही जेवत. माझ्यासाठी रूमवरच आणसान जेवण.
टिरलक टिरलेक टिरलेक टिरलेक. कोणाचा फोन आहे?
पा मोहिनीचा फोन असेल नाही तर.
काय कविता, एकच गोष्ट घेऊन बसली तू तर.
तुम्ही ना केलंच असं, मी काऊन नाही ते गोष्ट घेऊन बसू?
थांब आता, मला फोन आला, मला फोनवर बोलू दे.
बोला ना बाप्पा, मी ना कुठं तुम्हाला मना केलं? तुम्ही तर मर्जीचे मालिक आहे तुमच्या, तुम्ही काही करू शकता.
हा बाय, उलटी उलटी नको बोलू तू. टिरलेक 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 टिरलेक.
उचला उचला, बार बार फोन येत आहे तुम्हाला, खूप अर्जंट काम असेल, उचला फोन.
हॅलो, कोण?
अरे दीपक, मी बोलतो मोहिनी.
अरे मोहिनी, बोल बोल बोल, काय म्हणत आहे?
काय बाप्पा, लग्न झालं तर तू तो विसरूनच गेला. हां, बायकोमध्येच आहेस का एवढा गुंग? तुला म्हटलं होतं ना की माझ्या घरी येशील म्हणून चाय प्यायला, तू तर आलाच नाही.
अरे हो, तुझ्या घरी चाय प्यायला बोलवलं होतं आहे ना तू? पण येणं नाही होणार आमचं, आज आम्ही बाहेर घुमायला जाणार आहे दुसऱ्या इकडे, तर येणं नाही होणार.
असंच नाटक करू राहिला तू, असंच बोलू राहिला आहे ना? तुझ्या बायकोनी नाही म्हटलं असेल नाही तर तुला.
नाही नाही, ते तर म्हणत आहे चला चला, सकाळपासून नांदा लावलं की मोहिनीच्या घरी चाय प्यायला चला, मोहिनीची तर चाय प्यायला चला, पण टाइमच नाही आहे.
अरे बाप रे बाप, त्या मोहिनीचाच फोन आहे वाटते आता. फोनही चालू झाले लगे दोघांचे एकामेकाले फोनही चालू झाले. हो ना हो, याच्या म्हणतात काही ना काही खिचडी पकू राहिली, काही ना काही खिचडी पकू राहिली.
मोहिनी, आमचं येणं नाही होणार, येऊ ना कधी कधी येऊ ना आम्ही, नाहीतर तूच आहे कधी अमरावतीला आलं तर आमच्या घरी.
अरे हो रे, मी तर येणारच तुझ्या घरी, पण तू ये ना आता, माझं घर बी बघणं होऊन जाते.
नाही ना, येणं नाही होत ना मोहिनी, बिलकुल येणं नाही होत.
काय दीपक, आता मुंबईला आलेलाच आहे तू, तर ये ना माझ्या घरी, माझं घरी पाहिलं होते. तुझी बायको नाही यायचं म्हणत असेल तर तू एकटाच येऊन जा.
नाही नाही, मी एकटा कसं काय येणार? कविता मग एकटीच राहणार ना रूमवर. नाही नाही, मी नाही येऊ शकत.
अरे बाप रे बाप, या मोहिनीला काही शरम आहे थोडीशी? हां, मा नवऱ्याला म्हणते एकटंच या म्हणते, इले शरम आहे थोडीशी बिनलाजी. हो इकडे द्या फोन, फोन द्या इकडे, मी बोलतो तिच्यासोबत, पाहतो काय म्हणून राहिली तर. द्या बरं माझा फोन, द्या बरं.
बापा रे, इले ऐकू गेलं वाटते, ही रागत आहे. बरं मोहिनी, ठेवतो मी फोन, नंतर करीन फोन. ये कधी तू आली अमरावतीला तर आमच्याच घरी.
हो हो, याच लागेल ना आता. द्या म्हणत आहे मी फोन, द्या सटकन पटकन माझा फोन द्या, मी बोलतो तिच्यासोबत, द्या माझा फोन. काय हो, तुम्ही ना फोन काऊन कट केला? काऊन फोन कट केला? माझ्यावर काऊन नाही दिला तुम्ही ना? हां, मी बोलली असती तिच्या संग, विचारलं असतं तिले, मनोरा एकट्याला काय बोलवू राहिली म्हणून विचारलं असतं मी तुले. हां, तुम्ही ना फोन काऊन कट केला ते सांगा पहिले मला.
नाही वा, ते तशी नव्हती म्हणाली, ते म्हणत होती की तुझ्या बायकोची जीवावर आली असेल बा, यायची घुमायची, थकली असेल तर तू एकटा येऊन जाय, ते अशी म्हणत होती.
नाही नाही, माहीत आहे मला, माहीत आहे काय म्हणून राहिली होती तर. मी बरोबर ओळखतो कोण कसं आहे, बरोबर ओळखतो मी. तुम्ही ना माझा फोन काऊन नाही दिला? काऊन नाही दिला तुम्ही ना माझा फोन? मी ना फोन द्या म्हटलं तर आताच फोन कट करून टाकला लगे.
नाही नाही कविता, तू जसं विचार करू राहिली ना तसं काहीच नाही आहे, काहीच नाही आहे बा तसं.
आणि तुम्ही ना घरी काय बोलवलं तिले? काय बोलवलं घरी? तू कधी येशील ते ये अमरावतीले. हां, काय बोलवलं तिले? खरंच आली तर?
कायची येते होते, तिचा जॉब आहे इथं, काय येणार आहे ते? असंच मला लागत असते की आमचं तर येणं नाही होत बा, तर तूच आहे. मी गेलो का, गेलो का मी? तिने इतकं बोलवलं तरी गेलो का मी? हा, तुम्हालाच बोलवली बा.
काय फोन उचलायची गरज होती तुमची? हां, तिचा फोन काय उचलला तुम्ही ना? मला आता एक क्षण बी मुंबईला नाही थांबायचं, बिलकुल नाही थांबायचं. चला लवकर आपल्या घरी, चला चला लवकर तिकीट बुक करा आणि चला आपल्या घरी.
हो हो, जाऊ आपण आपल्या घरी. जेवण तर करून घ्या, चल ना रेस्टॉरंटमध्ये जेवण करून घेऊ ना.
नाही नाही नाही, मी नाही जेवत आता. आता मी डायरेक्ट घरीच जेवीन, आपल्या अमरावतीलाच जेवीन मी. चला लवकर घरी आता, चला लवकर.
बापरे, मॅडम तुला रागात दिसत आहे. कविता, मी त्यासाठी जेवायला घेऊन येतो हा.
पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या मला. तुम्ही ना घरी कसं काय बोलवलं तिला? काऊन बोलवलं घरी?
अरे बुवा, असं म्हणा लागत असते, कोणी येत असते कोणाच्या घरी, असं म्हणा लागत असते. थांब, मी त्यासाठी जेवायला घेऊन येतो. तू जेवली नाही सकाळपासून म्हणून त्या दिमाग नाही चालू राहिला, म्हणून चिडचिड करू राहिली. मी त्यासाठी जेवायला घेऊन येतो.
जेवणाच्या ना माझा दिमाग चिडचिड नाही करत आहे, माझ्या तुमच्याच्यानं चिडचिड करत आहे दिमाग. आणि त्याच्यात लगे फोन आला तुम्हाला. आता तुमचे फोनही चालू झाले. आता माझ्यासमोर फोन आला म्हणून तुम्ही बोलले, आणि मग मागं आला तर मग? हां मग?
कविता, तुझ्या मावर भरोसा नाही का? भरोसा नाही का मावर?
नाही वा, तुमच्यावर तुम्हाला पुरा भरोसा आहे, माया तिच्यावर भरोसा नाही आहे.
चल, मी जेवायला घेऊन येतो त्यासाठी हा.
नाही नाही, आता माझ्या डोक्याच्या वर पाणी गेलं. आता सुप्रिया ताईला फोन करून सांगाच लागेल आता मला. आता इथं थांबूच नाही शकत मी मुंबईला, आता जाच लागेल मला. अमरावतीला चालली जातो बाप्पा. सुप्रिया ताईला फोन करतो आता. हॅलो सुप्रिया ताई. हॅलो कविता, बोल ना, काय म्हणून राहिली तू? रडू काऊन राहिली? रडू काऊन राहिली तू? काय झालं तुले? ताई, यांची पहिलीवाली गर्लफ्रेंड भेटली इथं आणि ते दोघं जण आहे ना फोनवर बोलत होते, मी ना ऐकलं. अरे मैत्रीण अशीन, अशीच बोलत अशीन, तू काय टेन्शन घेऊ राहिली? काऊन रडू राहिली तू? काय माहीत ताई, मला त्यांचं दोघांचं बोलणं आहे ना असं आवडलंच नाही. मला आहे ना असं इनसिक्युअर सारखं झालं, मला आहे ना असं करमू नाही राहिलं, असं अलगच वाटलं. मला इथं थांबायचं नाही आता मुंबईला, आता पटकन येतो मी अमरावतीला, मला इथं करमू नाही राहिलं. काय झालं ताई? काऊन काऊन रडत आहे कविता, काऊन रडत आहे? अरे मला बी नाही माहीत पुरी गोष्ट. ते कविता म्हणून राहिली की दीपकची कोणती तरी गर्लफ्रेंड आहे म्हणे पहिलीची, तर ते भेटली म्हणे आणि दोघंजणं फोनवर बोलत होते म्हणे. काही समजून नाही राहिलं काय म्हणून राहिली ते. तर त्या पोरीचं नाव काय? तिचं नाव मोहिनी आहे. अरे हे मोहिनी आहे का? हे पहिले बी मागं लागली होती, माहीत आहे मला हे पोरगी, माहीत आहे मला. थोडीशी अशी पागलसारखी आहे, अशीच बोलते, बोलायला अशी अशी फ्री स्वभावाची आहे, काही तसं नाही आहे. तू टेन्शन नको घेऊ. तुम्ही दोघंजणं येऊन जा, येऊन जाय तू आपल्या अमरावतीला येऊन जाय, मग पाहू इथं आल्यावर आपण. येऊन जा तुम्ही दोघंजणं. कविता, तू बिलकुल टेन्शन नको घेऊ. दीपक तसे आहे नाही, दीपक भाऊजीचा स्वभाव थोडासा असा फ्रेंडली आहे, कोणी फ्रेंडली बोलत तेही फ्रेंडली बोलतात, असं काही आहे नाही, तू टेन्शन नको घेऊ. हो ताई, पण येते ना टेन्शन येतेच. हा हो, टेन्शन येतेच, पण तू येऊन जाय ना अमरावतीला येऊन जाय, इथं आल्यावर पाहू आपण. आता थांबू नका तुम्ही मुंबईला, तुम्ही येऊन जा अमरावतीला. बरं ताई, आम्ही येतो आज संध्याकाळीच बसतो आम्ही अमरावतीच्या गाडीमध्ये, आम्ही येतो लवकरच येतो. मी नाही थांबत आता इथं मुंबईला. हो हो, येऊन जाय, येऊन जा लवकर. कविता, दीपक कुठे आहे? तर दीपक आहे का तिथं? दे बरं त्याच्याजवळ फोन. नाही ताई, ते बाहेर गेलेले आहे. ते म्हणे जेवण आणतो म्हणे तुझ्यासाठी रेस्टॉरंटमधून, तर ते बाहेर गेलेले आहे. मला म्हणे चाल म्हणे जेवायला म्हणे रेस्टॉरंटमधून जेवण करून येऊ. म्हटलं माझी काही इच्छा नाही आहे, तर मग ते आणायला गेले, माझ्यासाठी जेवण आणायला गेले.
बरं असं का? ते आल्याबरोबर मला ताबडतोब फोन कर बरं, मी बोलतो दीपक भाऊजीसोबत, काय झालं काय नाही तर त्याला विचारतो. तू टेन्शन नको घेऊ हां, बिलकुल टेन्शन नको घेऊ. <laughs> नाही ताई, मला करमत नाही आहे, बिलकुल करमत नाही आहे. तू रडणं बंद कर बरं पहिले, रडू नको, बिलकुल रडू नको. ताई माझ्यावर द्या बरं फोन. हे घे सविता काय म्हणून राहिली पाय. कविता मी बोलत आहे सविता. <laughs> सविता ताई मी काय करू आता, मला काही समजून नाही राहिलं. कविता तू टेन्शन नको घेऊ, बिलकुल टेन्शन नको घेऊ. तू इथे येऊन जा अमरावतीले, तिथं काही थांबू नका आता मुंबईले, येऊन जा तुम्ही दोघंजण अमरावतीले, मग इथं आल्यावर आपण पाहू. तू रडू नको, बिलकुल रडू नको आणि टेन्शन काही घेऊ नको. नवीन नवीन लग्न आहे आणि काय टेन्शन घेऊ राहिली, एन्जॉय करायला गेले होते ना तिथं, आणि काय तू टेन्शन घेऊ राहिली? आतापर्यंत तर मी बिलकुल टेन्शन नव्हतं घेतलं, मी चांगल्यानंच होती, पण ते अचानकच ते मोहिनी आली आणि मला टेन्शन येऊन गेलं. आणि ते बोलत कशी होती, अलगच बोलत होती ताई, तुम्ही ना जर पाहिलं असतं ना तुमच्या डोळ्यानं तेव्हा तुम्ही यकीन केला असता, अलगच बोलत होते. हां ते कशी बोलत असेल, पण आपले दीपक भाऊजी समजदार आहे, ते काही असे तसे आहे नाही, तू टेन्शन नको घेऊ. येऊन जाय तू आपल्या घरी, मग पाहू आपण काय आहे आणि काय नाही तर. बरं ताई, आज संध्याकाळीच आम्ही अमरावतीला यासाठी ट्रेनमध्ये बसतो. येऊन जा तुम्ही दोघंजणं, येऊन जा घरी, इकडे आल्यावर पाहू आपण काय आहे तर, येऊन जा. हो ताई, आणि रडू गिळू नको आणि जेवण कर पोटभर, हां जेवण कर. कायचं ताई, हां गळ्याच्या खाली आता कायचा घास उतरणार मायावाला, काय घास उतरणार, काय जेवशाने लागू राहिलं मला. पाय माय बाई हे पोरगी, जेवण कर चांगल्या ना, हां काही टेन्शन नको घेऊ तू. दीपक भाऊजी आले की आम्हाला फोन कर, आम्ही बोलतो दीपक भाऊजीसोबत. बरं ताई हो.